नमस्कार मित्रांनो, मी DrArvind Pagar, Arvind Pagar homeopathic clinic, Saibabanagar, CIDCO, Nashik. आज पुनश्च आपण भेटत आहोत मला समजलेले होमिओपॅथीच्या पुढील भागात. मित्रांनो, आज मी होमिओपॅथीबाबत समज व गैरसमज याविषयी चर्चा करणार आहे. आणि आज पहिला प्रश्न जो आहे तो म्हणजे होमिओपॅथी म्हणजेच आयुर्वेद का, असं बऱ्याच वेळेस मला प्रश्न पेशंटकडनं विचारला जातो. तर मित्रांनो, होमिओपॅथी आणि आयुर्वेदा हे दोघंही विभिन्न उपचार पद्धती आहेत. आयुर्वेदा हे साधारणतः 3000 वर्षापूर्वीचे उपचार पद्धती आहे आणि त्याच्यामध्ये पेशंटचा आहार, विहार, व्यायाम, नंतर त्याच्या प्रकृती जसं कफ, वात, पित्त प्रकृती ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ती उपचार पद्धती वेगळी आहे. आणि होमिओपॅथी हे 1796मध्ये डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन यांनी समचिकित्सा पद्धती म्हणून शोधून काढलेली ही पद्धती आहे. आणि हिचा आणि आयुर्वेदचा जमीन आसमानचा बदल आहे. आयुर्वेदा आणि होमिओपॅथी ह्या दोघंही विभिन्न आणि वेगवेगळ्या पॅथी आहेत. तर होमिओपॅथी आणि आयुर्वेद एक नाही. दुसरा प्रश्न मला विचारला जातो, होमिओपॅथीचा गुण खूप उशिरा येतो का? तर मित्रांनो, तसं नाही आहे. तुमचा आजार किती जुना आहे, मुळातच होमिओपॅथकडे पूर्वी जे लोक पोचायचे ते इतर पॅथीचे बऱ्याच वेळेस ट्रीटमेंट्स घेऊन, सगळ्या प्रकारचे औषधोपचार घेऊन थकलेले पेशंट असायचे आणि ते होमिओपॅथकडे मुळातच उशिरा पोचायचे आणि जेवढे उशिरा पोचायचे त्यामुळे त्यांना गुण यायला वेळ लागायचा. आणि मग त्यामुळे होमिओपॅथीच्या बाबतीत एक गैरसमज असा झाला की होमिओपॅथीचा उशिरा गुण येतो. तर तसं नाही आहे. होमिओपॅथी तत्काळ पण काम करते, म्हणजे विदिन 10 मिनिट्स, म्हणजे 10 मिनिटामध्ये पण डोकंदुखी आपण थांबवू शकतो आणि पोटदुखी पण 10 ते 15 मिनिटाच्या आत थांबवू शकतो. इतके ॲक्यूट काम करणारे मेडिसिन्स किंवा रेमेडीज होमिओपॅथीमध्ये आहेत. तर हा मोठा गैरसमज आहे की होमिओपॅथीचा उशिराच गुण येतो. हे मात्र खरं आहे की जेवढे तुम्ही उशिरा पोचाल, जेवढा जुना आजार असेल, मग समजा औषधांनी तो दबला गेलेला असेल तर 100% गुण यायला थोडासा वेळ लागतो. आणि मग वेळ लागतो म्हणून आधीच लोकांचा गैरसमज झालेला आहे आणि मग लोकांच्या डोक्यात तेच घुसलेलं आहे की होमिओपॅथीचा उशिरा गुण येतो, तर हे चुकीचं आहे. तर होमिओपॅथीमध्ये तत्काळ पण आपण ताप, जुलाब, उलट्या, सर्दी, खोकला, डोकंदुखी, पोटदुखी सगळ्या यांना लगेच उपचार करून आराम देऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे, होमिओपॅथीला पथ्य खूप असतात का? तर तसं नाही आहे. होमिओपॅथीला पथ्य नाही आहेत इतके. ठराविक गोष्टी टाळाव्या लागतात, जसं कॉफी वगैरे. कॉफी एक युनिव्हर्सल अँटीडोट आहे. कच्चा कांदा, लसूण वगैरे जे आहेत ह्या पण गोष्टी आपण टाळतो, कारण त्यांच्यापासून पण औषधं बनवले गेलेत आणि ह्या गोष्टी काही औषधांचे अँटीडोट म्हणून काम करतात.
तर तसं पथ्य काहीच नाही. हां, एक मात्र खरं आहे की डायबिटीजच्या पेशंट असेल तर त्याने शुगर ही टाळलीच पाहिजे, ते तर पथ्य तुम्हाला पाळावंच लागणार आहेत. स्थूलपणा असेल तर कार्बोदके, ज्याला कार्बोहायड्रेट्स म्हणतात, हे तर तुम्हाला अवॉइड करावंच लागणार आहे. आणि व्यायाम आणि आहार ह्याच्या बाबतीत पण ते तर तुम्हाला पाळावंच लागणार आहे. तर होमिओपॅथीमध्ये पथ्य तसे खूप कमी आहेत, फक्त बाकीच्या तुमच्या आजारांशी संबंधित जे पथ्य असतात ते तुम्हाला पाळावंच लागणार आहे. समजा ब्लड प्रेशरचा पेशंट आहे, रक्तदाब आहे त्याला, तर त्याला मीठ कमी खावंच लागणार आहे आणि हे कुठल्याही पॅथीमध्ये तेवढं तर करावंच लागतं. तर तसं चुकीचं आहे की होमिओपॅथीमध्ये खूप पथ्य नाही पाळावे लागत. त्याच्यानंतर मला बऱ्याच वेळेस विचारला जातो की प्रश्न की होमिओपॅथीमध्ये स्टिरॉइड वापरतात का? तर मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये स्टिरॉइड अजिबात वापरले जात नाहीत. बऱ्याचशा वेळेस डॉक्टर लोकांमध्ये पण शंका असतात इतर पॅथीच्या की होमिओपॅथिक लोक स्टिरॉइड देतात वगैरे असं. तर स्टिरॉइड नसतात. माझा आधीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये मी ऑलरेडी होमिओपॅथीचे औषधं कसे बनवतात हे सांगितलेलं आहे. आणि ट्रायच्युरेशन, सकशन, पोटेंटायझेशन हे जर सगळं करत गेलं, जेवढी जेवढी आमची पोटेन्सी वाढणार आहे तर तेवढ्या त्या पदार्थातील अंश जवळजवळ नसल्यासारखा होऊन जातो आणि त्या औषधामध्ये डायनॅमिक एनर्जी म्हणजे चैतन्य शक्ती ज्याला म्हणतो आपण तीच उरते आणि त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचे स्टिरॉइड्स वापरत नसतो. हा खूप मोठा गैरसमज. मला बऱ्याच वेळेस पेशंटकडनं पण विचारलं जातं की डॉक्टर आम्ही असं ऐकलं आहे किंवा कोणतरी डॉक्टर म्हटलेत की होमिओपॅथी लोक स्टिरॉइड्स वापरतात. तर आमचे डोस इतके छोटे असतात तर स्टिरॉइडमध्ये आपल्याला 5 दिवस पहिले 3 टाईम, नंतर 2, नंतरचे दुसरे 5 दिवस 2 टाईम, नंतरचे 5 दिवस 1 टाईम असं टॅपर करावं लागतं. तर तसं काही नाही आहे, होमिओपॅथीमध्ये स्टिरॉइड्स वापरले जात नाहीत. पुढचा प्रश्न, होमिओपॅथीत सर्व आजार बरे होतात का? तर मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये पण मर्यादा आहेत. म्हणजे हा चुकीचा समज आहे की सगळेच आजार बरे होत असतील असं. एखाद्याला तीव्र हृदयाचा झटका आलेला आहे आणि एखादा होमिओपॅथ जर म्हणत असेल की मी त्याला आत्ता मेडिसिन देतो आणि बरं करतो, तर हा मोठा गैरसमज आहे, चुकीचा आहे आणि त्याने तसं करूही नाही. तर प्रत्येक पॅथीला मर्यादा असतात, ज्याने त्याने त्याची त्याची मर्यादा पाळून जर ट्रीटमेंट्स केल्या तर पेशंटलाही हानी होत नाही आणि त्याच्यातनं पेशंटलाही जीव वाचवू शकतो. तर जिथं इमर्जन्सी आहे तिथं होमिओपॅथीच्या ऐवजी ॲलोपॅथीचे मेडिसिन्स घेणं खूप गरजेचं आहे. पण ॲलोपॅथीच्या त्या मेडिसिनच्या जोडीला इमर्जन्सीच्या वेळेस जोडीला सोबत आपण होमिओपॅथीचे मेडिसिन 100% दिले तर जास्त फायदा होतो आणि होत नाही, हा माझा जुना अनुभव आहे. पुढचा प्रश्न, होमिओपॅथीचे औषध खूप दिवस घ्यावे लागतात का? तसं नाही आहे, खूप दिवस नाही घ्यावे लागत. समजा तुमचा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पॅलिएशन म्हणजे काय, तात्पुरता आजार येणं, आणि क्युअर म्हणजे पूर्णपणे बरा होणं. आता पेशंट रुग्ण जर पूर्ण बरा झालेला असेल तर आपण औषधोपचार पद्धती बंद करून टाकतो. पण इतर वेळेस समजा आता पेशंटला जुना आजार आहे, त्याचं समजा सोरियासिस आहे, त्याचे स्किन डिसिजेस आहेत, त्याचं जुनं मायग्रेनचा त्रास आहे, किंवा त्याला खूप इरिटेबल बॉईल सिंड्रोम, खूप जुलाब होत होते, ते सगळं बरं झालेलं आहे. पण आता पेशंटला सर्दी खोकला ताप आलेला आहे किंवा पेशंटला काहीतरी कारणामुळे इतर काही त्रास होत असतील, तर अशा वेळेस अशा पेशंट्सला किंवा असे रुग्ण माझ्याकडे रेग्युलरली तरी पुढचे ट्रीटमेंट होमिओपॅथीची चालू ठेवत असतात. म्हणजे त्यांना परत कुठल्याही ॲलोपॅथी किंवा आयुर्वेद घेण्याची गरज नसते. तर असं नाही आहे, पेशंटवर अवलंबून आहे की त्यांनी पुढे काय करावं, होमिओपॅथी घ्यावी का इतर पॅथी घ्यावी. पण शक्यतोवर होमिओपॅथीने सगळे आजार बरे म्हणजे होतातच. पुढचा प्रश्न, गरोदर स्त्रियांना होमिओपॅथिक औषध देऊ नये. आता माझ्याकडे खूप वेळेस पेशंट येतं की डॉक्टर साहेब, आमच्याकडे पेशंट गरोदर आहे, पण आम्ही असं ऐकलं की होमिओपॅथीची औषधं गरोदर स्त्रियांना चालत नाही. तर हा खूप मोठा गैरसमज आहे. उलट वंध्यत्वाचे जे पेशंट्स आहेत किंवा ज्यांना मूलबाळ होत नाही, अशा स्त्रिया इन्फर्टिलिटीच्या होमिओपॅथीच्या औषधांनी ज्यांना दिवस राहिलेले आहेत, ज्या गरोदर राहिलेले आहेत, अशा स्त्रियांना मी पहिल्या दिवसापासून तर डिलिव्हरीच्या दिवसापर्यंत ट्रीटमेंट करत असतो आणि छानपैकी त्यांचा म्हणजे त्यांच्या बाळावरही चांगला इफेक्ट झालेला असतो. याचा फायदा असा आहे की स्त्रियांना होणारा रक्तदाब गरोदरपणातील, अंगावर येणारी सूज किंवा इतर काही कॉम्प्लिकेशन्स किंवा बाळामध्ये होणारे काही दुष्परिणाम आहेत, हे होमिओपॅथीचे औषधं जर गरोदरपणामध्ये चालू ठेवले तर 100% ते दुष्परिणाम आपल्याला टाळता येतात. नॉर्मल डिलिव्हरी पण बऱ्याच वेळेस व्हायला मदत होते. तर होमिओपॅथीची औषधं गरोदरपणामध्ये सगळ्यात सेफेस्ट औषधं म्हणून आजपर्यंत नोंद झालेली आहे. तर असा हा गैरसमज आहे की गरोदरपणामध्ये होमिओपॅथीचे औषधं चालत नाहीत. उलट गरोदरपणामध्ये होमिओपॅथीचे औषध दिले तर बाळाची पण इम्युनिटी पुढे बाळ जन्माला आल्यानंतर स्ट्रॉंग असते. त्याच्यामध्ये जर समजा कंजनायटल काय ॲनॉमलीज असतील तर त्या करेक्ट होतात, हा सायंटिफिकली प्रूव्ड आहे. मित्रांनो, इतके सगळे प्रश्न मला नेहमीच आलेले असतात. आता माझ्याकडून एक रिक्वेस्ट अशी आहे की डॉक्टर्ससुद्धा होमिओपॅथीच्या गोळ्यांना आणि रुग्णसुद्धा होमिओपॅथीच्या गोळ्यांना साबुदाण्याच्या गोळ्या म्हणतात. तर माझी सगळ्यांना खरोखर विनंती आहे की कृपया होमिओपॅथीच्या औषधांना साबुदाण्याच्या गोळ्या न म्हणता त्यांना ग्लोबिल्स किंवा पिल्स म्हणा. कारण ॲक्च्युली त्या पिल्स किंवा ग्लोबिल्स असतात त्याचा आणि साबुदाण्याचा, जरी त्या साबुदाण्यासारख्या दिसतात, तर मला असं वाटतं की त्या होमिओपॅथीच्या गोळ्यांचा अपमान आहे साबुदाण्याच्या गोळ्या म्हणून. तर मी तुम्हाला विनंती करतो की आजपासून जर समजा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच त्यांना साबुदाण्याच्या गोळ्या न म्हणता पिल्स किंवा ग्लोब्युल्स किंवा ग्लोब्युलेट्स म्हणू शकतात. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. पुनश्च भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.